देशभरात येत्या 22 सप्टेंबरपासून GST सुधारणा लागू झाल्या आहेत. या बचत उत्सवाचा ग्राहकांना लाभ मिळत असल्यानं नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे. पाहूया चंद्रपुरातील नागरिकांच्या आणि व्यापाऱ्यांच्या ह्या काही प्रतिक्रिया.
अशा याच्यांवर काम करत आहेत. त्यांना आज गाड्याची किंमत कमी झाल्यामुळे त्यांचंही प्रमाण काम करण्याचं ताकद वाढलेली आहे. आपण बघतो की शैक्षणिक याच्यात लॅपटॉप, मोबाईल अशा वस्तूंवर सुद्धा GST, अतिरिक्त GST कमी करण्यात आली आहे. त्यामुळे शैक्षणिक क्षेत्रातही हा फायदा होऊ शकतो.
फक्त व्यापाऱ्यांसाठीच नाही, आम जनतेसाठी याचा खूप फायदा होणार आहे. एक सुपर बाजार म्हणा, एक किराणा म्हणा, जे दैनंदिन लागणाऱ्या ज्या वस्तू आहेत, गृहिणीला जे लागणाऱ्या वस्तू आहेत, त्या जवळजवळ 12% स्लॅबमध्ये होत्या, पण त्या सगळ्या आता 5% स्लॅबमध्ये आलेल्या आहेत. तर हा फायदा सगळ्या गृहिणींना होणार आहे, सगळ्या परिवारांना होणार आहे. आणि असे खूपसे प्रॉडक्ट आहे की त्यांनी पूर्ण शून्य केलेलं आहे, 12चं शून्य केलेलं आहे. जसं पनीर म्हणा, मिल्क म्हणा, असे प्रॉडक्ट आहे की ते शून्यावर गेलेले आहे. आणि एज्युकेशनचे जे साहित्य आहे, एज्युकेशन जे मटेरियल आहे, पेन आहे, पेन्सिल आहे, काटरबर आहे, टेक्स्टबुक आहे, नोटबुक आहे, हेही जे साहित्य आहे हे शून्यावर आणलेलं आहे सरकारने. तर हे खूपच चांगलं आहे. याच्यात दुकानदाराचाही फायदा होणार आहे आणि कन्झ्युमरचाही फायदा होणार आहे, कस्टमरलाही खूप फायदा होणार आहे.